ओ अण्णा, ही कोण तुमची मावशी?
कोण कोण विचारणार तू? कोण मावशी काय कोण मावशी? कोण तू? तू कोण विचारणार? तू कोण विचारणार? तो मावशी होता, मावशी तू तुझा विचारता कोण? तुझ्या मी बोललोय होय.
अहो मामी शांत राहा.
काय शांत राहा, शांत राहा. तुझा मी किती आहे का? किती आहे का तुझा मी? तुझा काय घेऊन झालाय मी? तुझा काय घेऊन झालाय मी?
माझं ऐकून तरी घ्या.
काय तर तू कोण मला सांगणार आहे का?
नमस्कार मंडळी, मी राजन साळगावकर कोकण आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आज कोजागिरी पौर्णिमा आहे, त्यानिमित्त श्रीदेव भैरव जोगेश्वरी मंदिरामध्ये जय हनुमान दशावतारी नाट्य मंडळाचा नाट्यप्रयोग आयोजित केला आहे. तर चला जाऊया तो नाट्यप्रयोग बघायला.
उंच कड्यावरून खाली पडली, जिवंत राहणार नाही. पण मनाची खात्री करायला हवी.
<laughs>
मित्र, ही मृत्युमुखी पडली आहे.
तो देणारे छप्पन आणि चौपन माका इली शिक तुका वाटला काय? अण्णान जागा कशी सोडली? जमिनीचो आणि अण्णाचो ताळमेळ जुळाक नाही वाटत. ह्यो पावस वाटता असोच भिजवून मारतो. मनाक आता हेंकाय सवय लागली, आमका लागली ती लागली, आणि मराक जमणार नाही तर घेऊ कित्या वया हा? आणि घेऊन आहे रानात पडा गेला सर वाटेत मरा. हम्म?
पुढे कोण बघणार नाही, फुकटचं आमचं पेट काढू. हा भरा गेले हे बघ, छुतछुतही नाही आणि भुतभुतही नाही, काय असा काय ना वाईट खैतरी येता बाहेर होतो.
आई ग.
वाकतो
अहो नका.
इतकोय काय मी वाईट दिसत नाही आहे, बॉब मारतो. मी म्हटलं पाठसून कोणतरी इलो, म्हटलं माझं केल्यानी.
हो, कोण आहात आपण?
आ मी अण्णा.
कोण कोण तुम्ही? आणि तो कुठे गेला?
आ कोण तो?
तो तो कोणीतरी पक्षी.
आ
अहो भला मोठा पक्षी होता तो.
पक्षी आता वारा कुडाळाच्या पादरा.
तसं नाही सांगत मी.
आता मधीच पक्षी नाही हो, आमच्याकडे बुधवारीच येतात.
अहो काय हा कर करत आहो त्याचा कर पक्षी.
आ कर कर ठेवणी
अहो कर पक्षी नाव त्याचं.
मला घरे किती येलो आणि पक्षाचो आणि तुझो काय संबंध?
अहो मला तो घेऊन चालला होता आकाश मार्गातून, त्याच्या हातातून निसटून मी भूमीवरती पडले. हो हो
आ म्हणजे येदो मोठो आतो
हो, आ अंग दुखतंय हो अण्णा, वेदना होत आहे मला.
असं वाईट असं बरोबर आहे. आता ते माका सांग, पण त्या पक्षाच्या गजालीक आपण किती राहावा?
मला जरा उठवा. अहो मी नाही गेले.
मी अजूनपर्यंत रावणीतल्या कोंबडीच्या गजाली किती माहिती फुकटचा बोचीत राहतो. मनात कदाचित तुमची कोंबडी नसतली, मनात तुमका अंदाज नसतो मग किती हवा आपण.
अहो मी अहो मी त्याचं काही केलं नाही हो.
मग
मला तो माझं चौर्य कर्म करून घेऊन चालला होता.
खडे चौरे काय त्या
अहो चौर्य कर्म,
कसला कर्म
चोरी चोरी करून घेऊन चालला होता.
मरा तो नेऊन काय कर
मला जरा उठवता का?
हा सावकाश कोण नाही मग बरोबर नाही तर माझा करशे.
अहो अण्णा, अहो मला कायमची उठवणार तुम्ही.
बाये तुझा उठवचा मला नाही, मी जावचा बघ तुझी. एक तर कसे बसे ह्या जमिनी माका सावरता माझे पाय, तर तुका उठवण्या गेले मी उठवण्या गेले,
मला सांगा, मला उठवता की बसवता तुम्ही मला?
त्याच्यापेक्षा वाईट वाईट काम कर.
मला जरा
वाईट असा वाईट असा गडशीत गडशी वाय वाय हैराण करू नका. आता तुम्ही तुमचा कोण खडे काय असा त्या उगीच पक्षी गजाली कित्याक गेला तुम्ही?
अहो मी नाही गेली हो.
मग असं नाही करायचं. हे पक्षी बिक्षी वाईट असतात,
माझं
त्यांच्या गजालीला गेले ना
तुम्ही हलता कशाला? तुम्ही हलता कशाला?
मी ना पावसामुळे जमीन बुडबुडीत. ह्या घंटेत भरपूर काय काय तर तुमका समजा ना, ही घंटा बरोबर असली तर कोणच पुढे जाणार नाही, त्या तोडा लागते लोक.
अण्णा, अण्णा मी निराधार झाले हो.
काय एक काळजी करू
माझं कोणी नाही इथे हो. मला मदत करा, मला सहाय्य करा.
तुझा कोण नाही मा तुका आधार.
आधार दितय म्हणा सांगलंय, केळ कसं पडलो?
केळं नाही पडला, झाड पडला झाड. लाज वाटत नाही तुमका?
अगे अगे बाई माझे
आता लागलेली समजाना आणि आता परकी बायकांका आधार देऊ गेला, शरम वाटत नाही तुमका साधा?
ह्या ह्या तर माझाच झाड.
माझा
ओ अण्णा, ही कोण तुमची मावशी?
कोण कोण केला तू? कोण मावशी काय? कोण मावशी? कोण तू? तू कोण विचारणार? तू कोण विचारणार? तो मावशी होता, मावशी तू तुझा विचार करो. तुझ्या मी बोललोय होय.
अहो मामी शांत राहा.
काय शांत राहा, शांत राहा. तुझा मी किती आहे का? किती आहे का तुझा मी? तुझा काय घेऊन झालाय मी?
अहो
तुझ्या घेऊन झालाय मी?
माझं ऐकून तरी घ्या.
काय तर तू कोण मला सांगणार आहे का?
अहो अहो काकी ऐका तरी.
कोण सांगणार तू? काकी नको आणि काकू नको, समाजाला सांगा ठेवते मी. लाज नाही वाटत तुका? नाही वाटत काय? तो परकी बापयो पाठीला हात ओढता, टकलेला हात ओढता आणि सांगता आधार देते, आधार देते म्हणा. तुम्ही नाही का आकार हुटको मारीन बोल शकतो सांगा.
अगं बाय ऐकाल तरी.
काय गो तू कोण मग काय तर सांगणार? ऐकान घ्यावा या कर त्या कर म्हणा. मी काय तुझ्या पाच पन्नास घेऊन झालोय?
अहो तुमचं तोंड आहे ते मुंग्याचं वाट.
होय होय, मुंगळ्याचा वाढ असा मुंगळ्याचा तुका फाटून जाय तू.
अहो जरा विश्रांती घेऊन तरी मला मला बोलू द्या.
काय बोला वया, काय बोला वया? तू कोण बोलणारा? तू माझ्या भावा बोलते, तो किती राग येता गो?
अहो अण्णा,
तू किती राग येता गो?
अहो मामी काकी काकू शांत.
मामी नको आणि मामा नको.
अहो कोण आहेत या?
हा
कोण आहेत या?
आज दादा ते बरोबर ओळखले.
ही माझी
बाय.
अहो वहिनी, वहिनी तुम्ही समजता तसं काही नाही आहे हो.
काय नाही तू काय सांगणार? मी माझ्या डोळ्यांनी बघलंय आणि माझ्या ऐकलंय, समजलंच ना. माका सांग, परकी बापले तुझ्या टकले हात भोवता, पाठी हात भोवता, ह्याच्या पुढे आधार मिळेल. खयची बायको ऐकान घे, खयची बायको का बोलतात तो? माझ्या जागेवर जर तुझ्या जागेवर मी असतोय आणि तुझ्या घोवान जर या केलं ना, तुका कसा वाटला आता?
अहो मी निराधार आहे हो.
निराधार, निराधार, निराधार म्हणून माका सांगतो.
अहो
माझ्या गळ्यात काय लागो?
अहो ते इथे निराधार आहे मी.
घो असा ना तुझो घो असा ना तुझ्या बाजू दारू ढो ह्याच्या नादीक लागतो तू.
अहो अहो त्यांनी माझं रक्षण केलंय.
रक्षण करीत सगळ्या करीत
माझं ऐकून तरी घ्या. एक कुठेतरी कर पक्षी मला आकाशातून घेऊन जात होता. त्या हातातून त्रिशूल.
बरं नको.
काय झालं?
येद्या मोठ्या माणसाक पाखरू घेऊन जाता.
तो पक्षी सामान्य नाही आहे.
मग
ओ भला मोठा पक्षी आहे तो.
तुका उचलून नाही तो
हो पाताळ भुवनात त्याचं वास्तव्य आहे.
तू
पाताळात.
पातळा मग मोठं कसलो?
अहो पाताळ,
खोटा बोला नको, मी सांगायला ठेवतोय समजणार ना. आता सांगतो तो पातळ लावतो म्हणजे तो मोठो कसो असतो तो.
अहो पाताळ म्हणजे लुगडं नव्हे, त्या याच्या खाली पाताळ आहे, पाताळ लोक.
मग तू हा खाली त्यांना
हो,
काय काय बाई
काय केलं?
तो मला आकाशातून घेऊन जात होता, त्या हातातून निसटून खाली पडले आणि मी मूर्छित पडले,
शेतू पडलं.
मूर्छित पडले हो.
बाई, असे जड शब्द बोलाय नाही. काय केला असताना मुशीत पडले म्हणा.
तुम्ही बोला नको, तुम्ही बोला नको, समजणार नको. पुढे काय झालं तर मला सांग, पुढे काय झालं तर सांग.
आणि या अण्णाने मला आणि घेऊन मला उचलेलं हो.
ना पाणी असा सांगत होतो आजार
हो, माझ्या बंधूप्रमाणे आहेत ते. वहिनी, असं बोलता तसं काही नाही हो. माझं रक्षण केलं याने, या दादाने.
माझ्या लक्षात तुला नाही. माका आधी सांग, तू कोण खलचून इलो? हा
तुम्ही माझी ओळखी तुम्हाला नाही.
माहित तरी विचारला तर किती
अहो मी कुठे सामान्य नव्हे हो, राजगीर नगरीची महाराणी मनोरमा आहे मी.
मग महाराणी
अहो अण्णा उठा तरी. अहो
पाया पडते आली गोपाळाकडे राजांची बायको ती आली.
ये नको आता बोल, आता बोल बा. ऐका गेला ना त्याचा बाय मारता आता राणी म्हटल्यावर तुझा ह्या झाला होय, ऐकतोय त्याचा दिया नुसता तंतल तंतल करतो.
हात मारीन सांगा. बरोबर आहे.
आता बोल
झाला तुमचा झाला काय विचारतो
बोल. तुमचा नका हो. राणी म्हटल्यावर मला जाग्यावर इलं.
तो माझा प्रश्न.
माझा प्रश्न हम्म.
हा तुमचा बोलान झाला काय माका सांगा.
अहो तुम्ही का भांडता?
बरोबर आहे, तसाच करता आता.
मग मध्ये मध्ये बोलायचं नाही.
तसाच करता बरोबर.
बापाशी शिकवलं नाही दोन माणसं बोलतात पण तिसऱ्या माणसावर बोलायचं नाही.
ना किती बोलावया हेजी माहिती राणी बोलता, राणी बोलता तरी मग यावर नको.
माझ्या बापांचा शिकवलं असेच मारता असेच मारतालास तुम्ही उराळून जातास. मी तिच्या बरोबर काय माका ज्या विचारलं ती काय विचारतं ती काय सांगतलं, तुम्ही बोलायचं नाही.
हा म्हणजे मगाचपासून सांगता ती ऐकणार नाही.
मग माका तुम्ही सांगा, मग तुम्ही माका सांगा खयची बायको अशी असा आपलो नवरो जर परकी बायल माणसाक हात लावता तर ते पाठीला जोडता टाळेला जोडता हातात येतं खयची गप्र माझा काय चुकलं तर माका सांगा.
अहो काय झालं?
तात तुका सांगी होती माती, मग तात सांगी होती मा, मग तुका ऐका नाही ना, माकाय ढकलून दिलंय.
जा वयाचा सांगा. मग बरोबर मी काय मग आता मी बोलतोय बरोबर आहे, बरोबर.
मी सांगतले असते मग.
अहो तुम्ही भांडू नका. अहो, काय विचारायचं तुम्हाला? अण्णा तुम्ही शांत राहा. अहो बोला तरी.
काय
बाय तू मान आणि माका ठाऊक, पण माका सांग माझा चुकला चुकला तर तू चुकला म्हणून सांग.
नाही हो.
या माणसाच्या नादी लागू नको. ह्याचा कोणी चार पैसे दिले का उरळान जाता तो.
अहो
माका सांगा माझ तुझ्या जाग्यावर जर मी असते होय ना, आणि परकी एखाद्या बापयान जर माझ्या टकल्यावर हात दवरले ना तो सांगला तुका मी आधार देते भिया नको, कसा वाटत?
अहो पण
मग माझा काय चुकला? आणि ह्यो जो बापयो कुत्ता,
अहो त्यांचं अहो
बरोबर हा.
तुम्ही भांडू नका, मला फार भूक लागली आहे हो.
भूक लागली चला माझ्याकडे असात का काय बघ.
हो.
आता मी या बैल मध्ये मामा तुका घराकडे घेऊन जातो.